चलो मलंगगड ही यात्रा आपली आपण सफल केली, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आवाहनानुसार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आदेशानुसार हे मलंगगड यात्रा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे आणि म्हणून मलंगगड यात्रा हीच मलंगमुक्तीची पहाट असं दिघे साहेबांनी म्हटलंय आणि म्हणून ते आपण कायम दिघे साहेबांनी जे जे कार्यक्रम, आंदोलन, उपक्रम सुरू केली ती कायम सुरू ठेवण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केलेला आहे. आणि त्यातला महत्त्वाचा जो मलंगगड यात्रा ही त्या दिघे साहेबांच्या महत्त्वाच्या उपक्रमामधला एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि त्यामुळे आज देखील आपण सगळ्यांनीच या मलंगनाथाच्या दर्शनाला आपण सगळे आलेला आहात. मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. हे फ्युनिक्युलर चालू झालेली आहे, पण आता त्याचा आज खरं म्हणजे चालू करायला पाहिजे होती, टेस्टिंग वगैरे चालू आहे, पण आता किती दिवसात चालू होईल? आता पंधरा दिवसामध्ये फ्युनिक्युलर चालू होईल आणि तुम्हाला आता चढून जायची गरज नाही, डायरेक्ट बसा गाडीत, डायरेक्ट वरती. म्हणजे जे जाऊ शकत नाही इच्छा असून सुद्धा त्यांच्यासाठी आहे. त्यामुळे सगळ्यांना दर्शन घेता येईल आणि बरेच दिवस रखडलेला हा प्रकल्प आपण आता सुरू करतोय. मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देईन, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करीन आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेलं किंबहुना या ठाणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये दिघे साहेबांनी जे काम केलंय, जे कार्य केलंय, कामाचा डोंगर उभा केला, त्यांच्या आशीर्वादानेच आज आपलं सरकार स्थापन झालेलं आहे आणि हा तुमचा एकनाथ शिंदे या राज्याचा मुख्यमंत्री झाला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. हे सर्वसामान्यांचं सरकार, गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, माता भगिनींचं सरकार आहे, युवकांचं सरकार आहे आणि म्हणून आपल्या सरकारमध्ये आपलं सरकार स्थापन झाल्यानंतर त्याच्या अगोदर सगळे सण उत्सव बंद होते, बंदी होती, परंतु आपलं सरकार वारकरी म्हणजे बरोबर ना, पंढरपूरला पण जोरात झाला, सगळीकडे जोरात होतोय आता. आणि म्हणून जसं आपलं सरकार आल्यानंतर सगळ्या सण उत्सवांवरची बंदी आपण हटवून टाकली, सगळे सण उत्सव आपली परंपरा जोरात सगळीकडे साजरी होऊ लागली. खरं म्हणजे महाराष्ट्र एक संस्कृतीचं आपलं एक परंपरा जपणारं राज्य आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा आज मलंगनाथाच्या दर्शनाला आपण आलेला आहात. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.